नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज खूप ऊन पडलेलं आहे इकडं, आज मस्त ऊन पडलं, आज ढगाळ वातावरण आहे. काय वाटलं?
काय मच्छी
काय मच्छी वाटली?
bangda, कोणबी bangda
बघू आण.
बाई लगेच
मम्मीने मस्त आता मच्छी आणली, बघू काय आणले. काय काय आणलंय?
कोणबी आणि bangda.
मस्त आहे. कसे आहे?
ही चांगली असेल का रातली?
कोण बी बघा. तिल्लू ए चल तिकडं, चल बाहेर.
ही 50 रुपयाची, ही 150 रुपयाची.
टप्पू हे काय खूप का?
मी त्यांना त्या दिवशी बोलले कोणबी घ्यावं, मस्त
कुपन
हा
कोणबी होती वासिंदला.
ही bangda आहे आणि ही कोणबी.
bangda आहे का मोठा?
150 रुपये म्हणजे लय आहेत ना म्हणजे.
हो ना,
किती
कोणबीच 150.
हो.
काय एवढे भारी कोण नसते त्यातलं तोंड घालायची सवय आहे, भेटल ना तो बा. कोलंबी मस्त धुवून ठेवले संध्याकाळच्याला. आणि आता मस्त आपण इकडे मच्छी शिजवणार आहेत. पूर्ण पावसाळ्यामध्ये मच्छी नव्हती खाल्ली, पण आता आणले 4 महिन्यातून, बघू आता कशी. इकडे शिरीज बिरीज बघायला घेतले थोडेफार. पपई खायला या. काय मस्ती आहे टप्पू. 1 2 3, अयो इकडे एक चौथा असेल, तो बघ, तो बघा बुरिया, तो पाचवा तिकडं बोबवतो. एवढी मांजर आहेत. आज मच्छी गेल्या, मच्छीचा वास उठला इकडं. मच्छी आहे. भात टाकायला घेतला ना, गायवा किती झाले. या तू कुठे खा गपचूप.
तर या मस्त जेवायला. इकडे मच्छी, भात, रस्सा. इकडे आई बसले. काय आहे तुम्हाला जेवायला? फ्लॉवर बटाटा, फ्लॉवर बटाटा आणि आंबा.
पापड, आंबा.
आई आताच पंढरपूरशी आले जाऊन. बघा पाणी घर इकडं.
पुंडलिकाचं मंदिर बिंदिर काय नाही उसका.
कसला?
पुंडलिकाचा मंदिर नदी आहे ना.
हां हां.
विष्णुपद उसका नाही.
इकडं नाश्ता केलाय मस्त पोह्यांचा. आत्या आली इकडं, शिरगावची आत्या.
आताच्या
यो लाईक मोठा युट्यूबर आहे ह्यो आपला, याचं चॅनल बघा तुम्ही.
मगाशी आम्ही जेवत होतो, तो बोलतो माझी आई पंढरपूरची आले, माझी आई जेवण करते, तर व्हिडिओ कॉल चालूच आहे त्याचा.
ओट.
बस लागेल.
यो इकडं आप्पा.
बस लागेल ती बस पण
मँगो मस्त बसलाय कसा गप.
आता माझी ते काढून ठेवले दोन रातची माझीच पण पोळ्या पोरं टाकली.
सिस्टम लय पाणी घाण झालंय पण.
लय घाण झालं तर ती हात पाय चालत नाही ना.
आपल्याला करावं लागतंय.
आता लय दिवस झाले ते थांब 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 धर, धर, धर.
चिंगी काय?
आता वरचं बरे मला पाप देत नाही.
काय रे दादा?
मी आलो खालच्या.
अभ्यास करतो का नाही शमण्या?
बसला वरती बॅग
हो.
समजून काय समजून कापला रे.
काय रे, स्थापना करा आपल्याला. बघा संजूची रूम बघा. करतोस का अभ्यास अजून? अभ्यास करतो तेवढा. ओ हो हो हो, व्ह्यू बघा गावचा. बघा. झाल्यात भाता, पण पाऊस काय करतो आता तो. खरं पपई खराब झाली, गेली ती. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. भेटू पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला टाटा, बाय बाय.